नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात 23 मार्च हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? तर 23 मार्च हा दिवस भारतात शहीद दिन म्हणून ओळखला जातो, कारण या दिवशी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आली होती, जी ब्रिटिशांनी लाहोरच्या तुरुंगात दिली होती. शहीद दिन याविषयी अधिक माहिती. का साजरा केला जातो? 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, शिवराम राजगुरू आणि सुखदेव शपथ या तिन्ही स्वातंत्र्य सैनिकांनी ब्रिटिशांशी फाशी दिल्याने त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस शहीद दिन म्हणून शहीद दिन या दिवशी लाला लजपतराय यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी भगतसिंग आणि राजगुरू यांनी इंग्रज अधिकारी सँडसला गोळ्या झाल्या, त्यामुळे 23 मार्चला शहीद दिन म्हणून ओळखला जातो. शहीद दिन कसा साजरा करतात? या दिवशी देशभरात अनेक ठिकाणी शहीद स्मारकांवर पुष्पहार अर्पण करून आणि 2 मिनिटे शांतता पाळून शहीद झालेल्या व्यक्तींना आदराने स्मरले जाते. दुसरा शहीद दिन 30 जानेवारी हा दिवस देखील शहीद दिन म्हणून ओळखला जातो, कारण या दिवशी महात्मा गांधी यांची हत्या झाली होती. आणि 23 मार्च इन हिस्ट्री शहीद स्मृती दिन. आजच्या दिवशी भगतसिंह, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आली होती. 23 मार्च हा दिवस भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना आजच्याच दिवशी 1931 साली लाहोर जेलमध्ये फाशी देण्यात आली होती. या दिवशी त्यांच्या बालदिनाच्या स्मरणार्थ देशभरात 23 मार्च हा दिवस शहीद दिन म्हणून मानला जातो. 23 मार्च in history Bhagat Singh, Rajguru, Sukhdev यांना आजच्या दिवशी 31 जानेवारी 1931 साली लाहोर जेलमध्ये फाशी दिनविशेष. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.